Vasant More यांनी भरत Gogawale यांनी अघोरी पूजा केलेली आहे असा एक आरोप केलेला व्हिडिओ पाहण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर गोगावलेंच्या घरी जो होम हवन करतानाची जी पूजा आहे, खरं तर ती पूजा बघत असताना याच्यामध्ये कोणताही अघोरी प्रकार वाटत नाही. अघोरी प्रकार म्हणजे काय ते पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. आणि खरं तर एखाद्या माणसावर अशा पद्धतीचे आरोप करणं की तो जादूटोणा करतोय वगैरे असं करतोय, तर हा देखील कायद्याने गुन्हा आहे. त्याच्यामुळं एखाद्या गोष्टीचा आपल्याकडे पुरावा नसताना दुसऱ्यावर आरोप करू नये. आणि जर काही वसंत मोरेंकडे खरोखर पुरावा असेल की ज्याच्यामध्ये अघोरी प्रकार ज्याला म्हणता येईल की ज्याच्यामध्ये काही बळी दिला जातो, अजून काही अघोरी प्रकार केला जातो, असा काही प्रकार तरी त्या व्हिडिओत दिसत नाही आहे. आणि तसं काही असेल तर त्यांनी ते पुढं आणावं, नाहीतर ही आमच्या दृष्टीने तर ही एक कोणती धार्मिक घरामध्ये केलेलं कर्मकांड असं दिसून येत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.